नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. आज मी सोयाबीनची भाजी बनवणार आहे. तर यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक तांबे पाणी घालते. पाणी घातलं की याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ घालते. पाणी चांगलं उकळून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर सोयाबीन घालायचे आहेत. पाणी छान उकळायला लागलेलं आहे. याच्यामध्ये सोयाबीन घालायचं आहे 1 वाटी. सोयाबीन घातलं की 7 ते 8 मिनिट चांगलं उकळून द्यायचं आहे. 7 ते 8 मिनिट झाले आहेत. हे सोयाबीन आहेत ते काढायचे आहेत पाण्यातून. सोयाबीन गरम पाण्यातून काढले की याच्यामध्ये गार पाणी ओतायचं. यानंतर हे थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यातून पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. पाणी काढून घेतलं की ह्याच्यामध्ये अर्धी वाटी फ्रेश दही घालायचं, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अगदी थोडीशी हळद, हे सर्व घालून मिक्स करायचं आहे. मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर अर्धा तास ठेवायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी. जर वेळ नसेल तर ॲटलिस्ट 20 मिनिट तरी ठेवायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी. 30 मिनिट मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत याच्यासाठी एक पेस्ट लागणार आहे मसाल्याची, ती बनवून घेऊ. मसाल्याची पेस्ट बनवण्यासाठी आधी आपण मसाले भाजून घेऊ. त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालते. गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा इंच दालचिनी घालायची, काळी मिरी घालायची 5 ते 6, 2 ते 3 लवंग घालायच्या, 2 तमालपत्र घालायचे. यानंतर याच्यामध्ये एक कांदा चिरलेला घालायचा. हे आपल्याला कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे चांगलं. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता कांदा थोडासा गोल्डन झालेला आहे. तर याच्यामध्ये आता 1 चमचा धने घालायचे आहेत. यानंतर अर्धा चमचा जिरे, एक मिरची घालायची आहे आणि अजून 2 मिनिट छान परतून घ्यायचे आहे. एक मोठं टोमॅटो घ्यायचं आहे चिरलेलं, ते घालायचं. 2 ते 3 मिनिट परतल्यानंतर इथे पाहू शकता टोमॅटो ही थोडंसं मेल्ट झालेलं आहे. तर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे एका मोठ्या ताटात. मी ते सर्व मसाले एका ताटात काढून घेतले आहेत. थंड झाले की आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. परतलेले सर्व मसाले थंड झाले आहेत, तर आपल्याला याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे मी मिक्सर घेतलेला आहे, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मसाले घालते. याची छान पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. इथे आपली पेस्ट बनवून तयार आहे. तर मसाले बारीक करताना 1 चमच्याभर पाणी घालायचं, म्हणजे व्यवस्थित पेस्ट तयार होते. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालते. तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये थोडी मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की याच्यामध्ये कांदा घालायचा आहे बारीक चिरून. यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा थोडासा. कांदा थोडासा गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हलकासा गोल्डन झालेला आहे, तर याच्यामध्ये आपण ही पेस्ट बनवलेली घालायची आहे.
आता ही पेस्ट आहे ती परतून घ्यायची. आपण हे मसाले सर्व परतूनच पेस्ट बनवलेली होती, त्यामुळे जास्त परतायची गरज नाही आहे. आता 2 मिनिट परतून घेतली तरी चालते. 2 मिनिट मसाल्याची पेस्ट परतल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर घालायची. मिरची पावडर थोडीशी परतली की याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं सोयाबीन घालायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मसाले सर्व मिक्स झाले की गरम पाणी घ्यायचं आहे आणि ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याच्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपले मसालेही वेस्ट होत नाहीत. यानंतर याच्यामध्ये 1/4 चमचा मीठ घालते, बारीक चिरलेली कोथिंबीर, मी बारीक केलेली कसुरी मेथी घेतलेली आहे ती घालते. हाताने चुरगळून टाकली तरी चालते. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि झाकून ठेवायचं 10 मिनिटं. 10 मिनिट झाले आहेत, झाकण काढून पाहू. तर इथे पाहू शकता भाजी तयार झालेली आहे. तर याच्यामध्ये आता लास्टला फक्त आपण अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. व्यवस्थित मिक्स करायचा आहे गरम मसाला. इथे आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. अगदी टेस्टी लागते, नक्की ट्राय करून पहा. इथे पाहू शकता भाजी छान तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोयाबीन आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असतं. तर इथे आपली गरमागरम सोयाबीनची भाजी तयार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत नमस्कार.